जय हिंद मित्रांनो, J V S ACADEMY आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूया आज्ञार्थी वाक्याचे change the voice कसं करायचं. तर आज्ञार्थी वाक्य इथं इथं काय इथं आज्ञार्थी आणि नकारदर्शक आज्ञार्थी वाक्याचे change the voice कसं करायचं. तर आज्ञार्थी वाक्याचे change the voice active व्हॉइसमधून त्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कसं घालायचं. तर काही आज्ञार्थी वाक्य दिलेले आहेत. कोणते कोणते आज्ञार्थी वाक्य दिलेले आहेत? राईट अ लेटर म्हणजे पत्र लिही, ओपन the door दार उघड, क्लोज the window window बंद कर, क्लोज कर, ओके, आणि गिव्ह the number number दे. तर हे सगळे काय आहेत? आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्याचं वैशिष्ट्य काय असतं बाळांनो? आज्ञार्थी वाक्याचं वैशिष्ट्य असतं, पहा, आज्ञार्थी वाक्याचं वैशिष्ट्य असतं त्यात आधी क्रियापदाचं पहिलं रूप असतं, मग असला तर एक काय असतो, असला तर एक आर्टिकल असतो, अ अँड the पैकी एक काय असतो, मग एक आर्टिकल असतो आणि मग काय असतो, ऑब्जेक्ट असतो. काय असतो त्याच्यानंतर काय असतो, ऑब्जेक्ट असतो. आज्ञार्थी वाक्याचं फॉर्मॅट सहसा शॉर्टकट आज्ञार्थीचं वाक्याचं फॉर्मॅट. कारण आज्ञार्थी वाक्य कोणत्या वाक्याला म्हणायचं? इंग्रजीमध्ये आज्ञार्थी वाक्य त्या वाक्याला म्हणायचं ज्या वाक्याची सुरुवात क्रियापदाने होते. या सर्व वाक्यांची क- सुरुवात कशाने झालेली? या सर्व वाक्यांची सुरुवात क्रियापदाने झालेली. बघा, राईट, राईट म्हणजे लिहिणे, ओपन म्हणजे उघडणे, क्लोज बंद करणे, गिव देणे. सगळे या सर्व वाक्यांची सुरुवात कशाने झालेली? क्रियापदाने झालेली. ज्या वाक्याची सुरुवात क्रियापदाने होते तो काय असतो? आज्ञार्थी वाक्य असतो. म्हणजे हे सगळे काय आहेत? आज्ञार्थी वाक्य आहेत. तर चला पाहूया आज्ञार्थी वाक्याचं change the voice कसं करायचं. Let see. आज्ञार्थी वाक्याचं फॉर्मॅट कसा असतो? आज्ञा वा आज्ञार्थी वाक्याचं स्वरूप असतं, त्याच्यामध्ये आधी क्रियापद असतं, मग असलं तर आर्टिकल असतो एखादा, आणि मग काय असतो, ऑब्जेक्ट असतो. तर पहा, आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस असा होतो. आधी कोणता शब्द येतो आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह करताना? एल ई टी लेट. कोणता शब्द येणार? L E T let. मग त्याच्यानंतर ऑब्जेक्ट येतं. लेट नंतर काय येतं? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय? Let a letter, let a letter. मग कोणते शब्द येईल? B E B. मग काय येईल? B E B, let a letter be. आणि मग काय येईल? राईटचं तिसरं रूप, राईटचं तिसरं रूप रिटन. हे झालं याचं पॅसिव्ह. तर मग आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह होताना, ओके, आज्ञार्थी वाक्याचं काय होताना, आज्ञार्थी वाक्याचं change the voice होताना काय व्हायलं पहा. आज्ञार्थी वाक्याचा change the voice होताना काय व्हायलं? आधी काय यायला? एल ई टी लेट हा शब्द यायला, बरोबर आहे, सोप्या भाषेत सांगायलो. मग काय यायला? लेट नंतर काय यायला? ऑब्जेक्ट यायला. ओ म्हणजे ऑब्जेक्ट, लेट यायला, मग ऑब्जेक्ट यायला, मग काय बी ई बी, काय यायला? बी ई बी हा शब्द यायला, बी ई बी, ओके. नंतर काय यायला? क्रियापदाचं तिसरं रूप रीड, राईटचं तिसरं रूप काय आलं? रिटन. हे अशा प्रकारे हे याचा फॉर्म्युला आहे. कशाचं? आज्ञार्थी वाक्याच्या पॅसिव्हचा formula. Let object B E be. मग काय येईल? यायचं लेट. याचा पॅसिव्ह होताना काय येईल? आधी लेट, हां, ऑब्जेक्ट, लेट नंतर काय? ऑब्जेक्ट. इथं इथं काय object? The doer. Let the doer, let the doer. Object नंतर बी ई बी आणि मग ओपनचं रूप ओपनड, ओपनड, ओके, ओपनचं तिसरं रूप.
आधी काय येईल बाळांनो इथं? आधी येईल लेट. ओके, आज्ञार्थी वाक्याची सुरुवात, पॅसिव्हची सुरुवात लेट, मग ऑब्जेक्ट काय इथला object? Window. Let the window, let the window. मग कोणते शब्द येतील? बी ई बी ई आणि नंतर क्लोजचं तिसरं रूप, क्लोजचं तिसरं रूप क्लोज्ड. पहा बारकाईनं ना. आधी काय शब्द येईल? लेट, लेट, मग नंतर ऑब्जेक्ट. इथला ऑब्जेक्ट काय आहे? The number. इथला ऑब्जेक्ट काय आहे? The number. मग नंतर बी ई बी आणि गिवचं तिसरं रूप गिवन, गिव गेव गिवन. हे काय झालं? आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह. आता हेच वाक्य जर नकारदर्शक असतील तर नकारदर्शक आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह कसं होतं? हेच वाक्य जर नकारदर्शक नकारदर्शक राईट अ लेटर, तर नकारदर्शक काय होईल? Don't write a letter, don't write a letter. Don't open the door, don't open the door, don't open the door, the door. ठीक आहे. Don't close the, don't close, don't close the window. Okay, don't close the window. नंतर don't give me number, don't give the number, don't give the number. हे काय झालं? नकारदर्शक आज्ञार्थी. हे सगळे कसे वाक्य झाले? नकारदर्शक आज्ञार्थी. मग नकारदर्शक आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह होताना असा पॅसिव्ह होईल, सगळं हेच, फक्त इथं काय येणार? या प्लेसला नॉट येणार, not not not. Okay, कोणत्या प्लेसला? Be not, be not, be not, be not असं येणार आहे. मग याचं पॅसिव्ह कसं होईल पहा. याचं पॅसिव्ह असं होईल, लेटला लेट येईल, काही नाही येणारच, लेट अ लेटर. मग काय लेट नंतर? लेट नंतर येईल ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय? Object a letter, let a letter. हां, नंतर बी ई बी आणि याच्यातला नॉट, डोंटमधला हा नॉट इथं आला, be not, be not, let a letter be not written. तर काय येणार आहे याचं ज्यावेळेस पॅसिव्ह होईल तर याचं पॅसिव्ह होताना कोणाचं? नकारदर्शक आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह होताना काय येणार आहेत? नकारदर्शक आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह होताना आधी येणार आहे लेट शब्द. काय येणार आहे? आधी लेट, मग नंतर काय शब्द येणार? ऑब्जेक्ट, नंतर बी येणार आहे, नंतर काय येणार आहे? नॉट, आणि मग नंतर क्रियापदाचं किती रूप येणार आहे? तिसरं रूप येणार आहे. याप्रमाणे जायचं पॅसिव्ह करताना, बी नंतर नॉट फक्त. याचा पॅसिव्ह कसं होईल? लेट, लेट इथला लेट नंतर काय? ऑब्जेक्ट. इथला ऑब्जेक्ट काय? Doer. Let the door, let the door, be not, be not काय? ओपनड. इथं काय होईल? इथं होईल लेट, let the काय? Window, let the window, be not काय? Closed, be not closed. इथलं पॅसिव्ह काय होईल? Let Let the number let the number be not काय बी not given. अशा प्रकारे काय होईल आज्ञार्थी वाक्याचे पॅसिव्ह.